सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
सर्व सर्वसाधारण सभेत आमचे अध्यक्ष तसेच सर्व सदस्यांनी अजून काही लोकाभिमुख निर्णय घेतलेले आहे. ज्या प्रकारे लोकांना नोंदणीची अडचण येत होती, ती नोंदणी कशी सुटसुटीत करता येईल, नगरपालिकेत मालमत्तेची नोंदणी कशी सुसु सुटसुटीत करता येईल त्याबद्दल एक निर्णय घेण्यात आला. तसेच संगमनेरची जी जुनी मागणी होती गावठाण किंवा उपनगरांमधली का जी गुंठेवारी ती चालू करण्यासंदर्भात माननीय अध्यक्षांनी तो विषय मांडला होता. त्या विषयान्वये ते प्रक्रिया कशी पुढे करता येईल त्या बाबतीत पण एक निर्णय घेण्यात आलेला आहे.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.